प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
सर्व अधिकाऱ्यांना हजर राहणं क्रमप्राप्त असतं. त्यामुळे मागील काळात काही गोष्टी झाल्या, आपला आपण विधानसभेची निवडणूक आपण पराभूत झालो, आपली सत्ता गेली, त्यानंतर एक मरगळ पूर्ण राज्यामधल्या आपल्या संघटनेमधल्या किंवा महाविकास आघाडीचे जे पक्ष आहेत, उद्धव बाळासाहेबांचा ठाकरेंचा पक्ष आहे किंवा काँग्रेस आहे, या सगळ्यामध्ये येणं स्वाभाविक आहे. आणि मी माणिकदादांना सांगू इच्छितो, मागच्या वेळेला जसे हे तुमच्याकडे मंत्री आहेत तसे माझ्या पण इथे 5 वर्षे मंत्री होता 14 ते 19. तर मंत्र्याला पाडणं फार सोपं असतं, कारण मी पाडले मंत्र्याला. मी 1700ने 2600ने हरलो होतो 14ला मोदीच्या लाटेमध्ये, पण 19ला त्याच मंत्र्याला, पालकमंत्री होता माझा पण तो 5 वर्ष माझ्या जिल्ह्याचा, विष्णू सावरा आदिवासी विकास मंत्री होता, त्याला 22,000ने पाडलं होतं मी 19ला. त्यामुळे मंत्र्याला पाडणं सोपं असतं, सोपं असतं, कारण त्यांनी काही नाही काम केलं किंवा तो काय करत नाही हेच लोकांना सांगायचं. आपल्याला काही काम करायचं नाही. आपण सत्तेमध्ये आहोत का आता? आपण आमदार नाही, आमदार तो आहे, तुम्ही आमदार नाही. त्यामुळे तो काय करत नाही हे सांगायचं आहे आपल्याला 5 वर्ष. आणि तो जिथं जात नाही अडीअडचणीत सुखादुखात लोकांच्या तिथं आपण जाऊन उभं राहायचं आपल्याला. तो अरे पाय, तो निवडून दिलाय तो तिकडं आणि हा जो पडलाय तो इकडं, याची जाण पब्लिक ठेवत असते. परंतु या निवडणुकीला राहुल गांधी जे सांगतायत वोट चोरी, ते राहुल गांधी माझ्या घरी येऊन गेले मागच्या वर्षी 24ला. तर त्याच राहुल गांधींनी जो काही मुद्दा मांडलाय पूर्ण देशामध्ये वोट चोरीचा, त्या वोट चोरीमुळं मशीनच्या घोटाळ्यामुळे लोकांनी मतदान केलंय आपल्याला, पण मशीननी पाडलंय आपल्याला, माणसांनी नाही पाडलं, माणसांनी पाडलेलं नाही. काळात जतुदादा पण कधी गेले नाही, गोकुळशेठचा विषयच नाही. त्यामुळं ते जरी नसले तरी काही गोष्टी होता येतात हे मी सांगतो, कारण त्यांच्या काळामध्ये मी सांगितलं ना का त्यांच्या निवडणुकीला 3 महिने इथं होतो. समीर भुजबळांच्या निवडणुकीला सुद्धा आम्ही त्या माझ्या इथे त्र्यंबकेश्वर जवळ आहे, त्यांच्या खासदारकी निवडणूक त्याला तिथे 21,000पैकी 11-12 हजार फक्त त्र्यंबक तालुक्याचा लीड होता. नाशिकला मायनस होते ते, सिन्नरला मायनस होते ना, बरोबर दादा? 21,000 लीड आले होते, त्यातलं 11,000 त्या आदिवासी पट्टीने दिलं होतं आमच्या त्र्यंबक आणि इगतपुरीने. त्यामुळं त्यांच्यासाठी जे आम्ही काम केलंय ते तुमच्यासाठी करायचं आहे आता. त्यांच्यासाठी जे केलं ते तुमच्यासाठी करायचं आहे. त्यामुळं बदल हा होणार आहे. आणि बघा, निसर्ग हा नेहमी चक्राकार फिरत असतो. हिवाळा, मग उन्हाळा आणि मग पावसाळा येत असतो. हे काय सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेले नाही. आलेत का? मग कोणी आलाय का? डोनाल्ड ट्रम्प होता आधी, मग बराक ओबामा आला, मग तो दुसरा जो बायडन, अमेरिकेत सुद्धा बदल झाले, तर आपण तर भारतीय आहोत. त्यामुळं कोणी परमनंट इथं नाही, दिवस काळ वेळ बदलत असतो.
ऋतू येतात आणि जातात, तसं हे सुद्धा जाणार आहेत कधी ना कधी. त्यामुळे कोणाला घाबरण्याचं काही कारण नाही. आणि आपलं काम करा, आपल्या कुठे त्यांची दुश्मनी करायची आहे का त्यांची प्रॉपर्टी घ्यायची आहे? आपल्याला साधा का आपल्याकडे ईडी सीबीआय पण आपल्यावर कोणी आणू शकत नाही, नाही का? त्यांना ईडी सीबीआय म्हणून ते गेले, त्यांना ईडीचा धाक आहे, त्यांना सीबीआयचा धाक आहे. आपल्याला काय, आपल्याकडे काय दोन चार वावराची शेती, तीच आपला भांडवल आहे. त्यामुळं आपण आपलं काम करत असताना जे आपल्याला त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम करतील त्यांना सुद्धा आडवं करण्याची जबाबदारी ही पुढच्या काळामध्ये आपल्याला करायची आहे. बघा, चूक एकदा होत असते, अपघात एक दोनदा होत असतो, तो नेहमी नेहमी होत नाही. त्यामुळं ते जाणारच नाहीत असं काही कोणी मला आणू नये. आमच्या भागात ज्याला मंत्री होता तो सुद्धा माझ्या इथे 30 वर्ष होता.